नमस्कार, The Solution Guruji या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण greetings and introduction in English, लवकरात लवकर कॉन्फिडन्स इंग्लिश बोलायला शिका, how to speak proper English. And one thing is that when you talking about the English language, learn English through Marathi. आपण सर्वजण मराठी भाषिक आहात आणि आपल्याला जेव्हा जेव्हा इंग्लिशच्या बाबत चर्चा केली जाते तेव्हा आपल्याला एकच वाटतं, ते म्हणजे इंग्रजी खूप अवघड भाषा आहेत. But one thing is that I want to clarify you की इंग्रजी ही जगातली सुंदर अशी भाषा आहे. ज्याप्रमाणे आपण मराठी बोलतो त्याप्रमाणे ती भाषा आहेत आणि ती आपण शिकू शकतो. Because we know very well that the condition of Marathi, मराठीची कंडिशन विचार केला तर आपण बघा, आपल्या आईवडील, आपले पेरेंट्स असतील, ते सर्व आपल्याला लहानपणापासून कसली पाटी न घेता, पेन्सिल न घेता किंवा कसल्या प्रकारचा पेन न घेतासुद्धा मराठी बोलायला शिकवलं आणि आपण ग्रास्पिंग करायला शिकलो. सो आपल्या ह्या सदरामध्ये इंग्रजी कशाप्रकारे बोलायचं, कशाप्रकारे शिकायचं हे ज्युनियर KGपासून तर पूर्ण वयस्कर व्यक्तीपर्यंत हे माध्यम आहेत. ज्युनियर KG ते सर्व वर्गासाठी उपयुक्त, सर्व वयातील व्यक्तींसाठी इंग्रजी शिक्षणाचं माध्यम हे The Solution Guruji या चॅनलवरती आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. लवकरात लवकर कॉन्फिडंट इंग्लिश बोलायला शिका, फक्त आणि फक्त The Solution Guruji या प्लॅटफॉर्मवरती. आजचा हा लेसन नंबर 1 आहे, त्यामध्ये आपण the greetings and introductions याबद्दल माहिती घेणार आहोत. सो पहिला जो पाठ आहे त्यामध्ये कशाप्रकारे आपण हॅलो, हाय आणि हे यांचा वापर करत असतो याबद्दल माहिती घेणार आहोत. सो हॅलो आपण नमस्कार करतो, हायसुद्धा आपण एखाद्याला कॉलिंग करत असताना हाय बोलतो, नमस्कार करतो आणि हे किंवा खास करून कोणाला आवाज देतो किंवा कोणाला बरोबर बोलत असताना याचा वापर करत असतो. या तिन्ही शब्द हे ग्रीटिंग्स असतात, अभिवादन असतात किंवा खास करून कॉलिंग असतात. मग तशा प्रकारे good morning, hello, good morning बोलू शकतो. Good afternoon, good evening. Good morning म्हणजे सुप्रभात आहेत, गुड आफ्टरनून म्हणजे शुभ दुपार आहेत आणि गुड इव्हिनिंग म्हणजे शुभ संध्याकाळ आहेत. मग जेव्हा जेव्हा आपण इंग्रजी बोलत असतो तेव्हा हॅलो, हाय आणि हे या शब्दांचा वापर करत असतो. मग आता भरपूर लोकांचं असं कन्फ्युजन असतं, गुड मॉर्निंग हे केव्हा बोलायचं असतं? मग सकाळीच मॉर्निंग 5 वाजेपासून तर 11 वाजून 59 म्हणजे 12 वाजेच्या आत आपण गुड मॉर्निंग बोलू शकतो. गुड आफ्टरनून हे 12 वाजून ते 4 वाजून 59 वाजेपर्यंत म्हणजे 4 वाजून किंवा 5 वाजेपर्यंत आपण बोलू शकतो. गुड इव्हिनिंग आहेत 5 वाजेनंतर ते रात्री मिड नाईटपर्यंत आपण बोलू शकतो. First thing is that I want to clarify की आपण सर्वजण 5 नंतर किंवा खास करून रात्र झाल्यानंतर गुड नाईट बोलत असतो. तर गुड नाईट हा निरोप घेण्या अगोदरचा ग्रीटिंग्ज आहेत, अभिवादन आहेत, ते आपण वापरलं पाहिजे. परंतु आपल्याकडे कन्फ्युजन असं होत असतं की गुड नाईट हे आपण डिरेक्टली बोलत असतो. माझे काही विद्यार्थी संध्याकाळी भेटल्यानंतर मला असं बोलतात की sir good night sir, that is not a good or it's a call appropriate greetings. ते ॲप्रोप्रिएट ग्रीटिंग्स नाही. सो आपण कोणत्याही प्रकारचे ग्रीटिंग कशा प्रकारे वापरायचे ते म्हणजे हॅलो आपण बोलत असताना हॅलो गुड मॉर्निंग, हाय. जेव्हा आपल्याला एखाद्याला हॅलो केलं तर आपण हाय बोललं पाहिजे आणि एखाद्याला कॉलिंग करायचं तर हे बोललं पाहिजे. गुड मॉर्निंग म्हणजे शुभ सकाळ, गुड आफ्टरनून म्हणजे शुभ दुपार, गुड इव्हिनिंग मीन्स शुभ संध्याकाळ. आणि त्यानंतर गुड मॉर्निंग आपल्या स्क्रीनवर दिसत आहे तर त्याची वेळ आहे 5 AM to 11:59 AM morning. Good afternoon 12 PM to 4:59 PM. Good evening 5 PM to midnight. And जेव्हा तुम्हाला गुड नाईट बोलायचं असेल, तुम्ही कोणाला एखादा भेटाल तर गुड नाईट बोलताना बिफोर टेकिंग अ लिव्ह, एखाद्या व्यक्तीचं रात्रीच्या वेळेस तुम्ही बोलतात, त्याला भेटल्यानंतर तुम्ही गुड इव्हिनिंगच बोलाल, परंतु त्याला जेव्हा तुम्ही तिथून ती जागा सोडताय, त्याचा निरोप घेताय, त्याला बाय करतायत, तेव्हा तुम्ही त्याला गुड नाईट बोललं पाहिजे. But one thing is that की जेव्हा तुम्ही रात्री कोणाला भेटतायत आणि भेटल्यानंतर डिरेक्टली त्याला गुड नाईट करू शकत नाही, तर त्याला गुड इव्हिनिंगच बोलायचं आहे. अशा प्रकारे पुढे आपल्याला पुढचा जो घटक आहे त्यामध्ये आपल्याला बोलायचं की हॅलो गुड मॉर्निंग. मग आता मला एखाद्याशी बोलायचं असेल good morning, hello good morning बोलतोय, किंवा खास करून मला जेव्हा एखाद्याशी संपर्क साधायचा आणि खास करून त्याच्या एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या व्यक्तीच्या कार्याबद्दल आपल्याला बोलायचं असेल तर मग आपण कसं बोलू शकतो. आता मी एखाद्या व्यक्तीला भेटलो, एखाद्या मुलाला भेटलो, तर त्याला मी बोलेल की एखादा विद्यार्थी मला बोलतोय, that time hello good morning sir. मग त्याचं उत्तर असेल तर मला सपोज मला बोलायचं असेल त्याला का तुम्हाला पाहून छान वाटले तर आपण बोललं पाहिजे नाईस टू सी you. काय बोललं पाहिजे? Nice to see you. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला बोललात किंवा तुम्हाला बघून खूप आनंद झाला तर तुम्ही बोललं पाहिजे गुड टू सी you, किंवा तुम्हाला बघून किंवा तुला बघून छान वाटलं, किंवा आनंदसुद्धा वापरू शकता परंतु छान वाटलं. पुढे लक्षात ठेवा, each and every words have various meaning, म्हणजे वेळेनुसार काळानुसार प्रत्येक शब्दाचे अर्थ बदलत असतात. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटता तर तुम्ही बोलू शकता हॅलो गुड मॉर्निंग, स्क्रीनवर दिसल्याप्रमाणे. त्यानंतर नाईस टू सी you, तर त्याचा अर्थ होतो तुला पाहून छान वाटले. म्हणजे जेव्हा तुम्ही हॅलो गुड मॉर्निंग बोलला तर त्यानंतरचा तुमचा रिप्लाय असा आला पाहिजे नाईस टू सी you, तुला पाहून छान वाटले. लहान मुलं बघा भेटत असतात हॅलो अंकल गुड मॉर्निंग, तेव्हा त्यानंतर मुलांनी सुद्धा वापरलं पाहिजे तुला पाहून छान वाटले, तर तसं बोललं पाहिजे की नाईस टू सी you. त्यानंतर तुम्ही दुसरं बोलू शकता का तुम्हाला बघून खूप छान वाटलं, त्यासाठी तुम्ही बोलू शकतात Good to see you. Good morning नंतर सुद्धा गुड टू सी you बोलू शकतात. पुढे तुम्ही त्याला एखाद्या व्यक्तीला भेटून तुम्हाला आनंद झाला असेल तर तुम्ही बोलू शकता nice to meet you sir. तुम्हाला भेटून छान आनंद वाटला किंवा आनंद वाटला, अशा प्रकारचे ॲब्रिव्हिएशन तुम्ही वापरू शकतात. आणि good night, before taking a leave, निरोप घेण्याआधी तुम्ही गुड नाईट बोलू शकतात. आणि हॅलो, हाय, हे अशा प्रकारचे ॲब्रिव्हिएशन वापरू तुम्ही त्यामध्ये बदल करू शकतात. असे सेंटेन्स वापरतो, ग्रेटिंग्ज अभिवादन वापरत असतो, त्यामध्ये काही फॉर्मल अँड इनफॉर्मल वर्ड्स असतात, त्यांचा दररोज वापर होत असतो. आपल्या स्क्रीनवर दिसल्याप्रमाणे welcome या शब्दाचा अर्थ सुस्वागतम. जेव्हा तुमच्या घरी कोणी येत असेल किंवा खास करून कोणी एखादा पाहुणा, रिलेटिव्ज किंवा मित्र वगैरे आले असेल, that time you use, तुम्ही लोकांनी तो शब्द वापरला पाहिजे, welcome sir, welcome ma'am, welcome uncle, welcome aunty, welcome brother, welcome sister, जे कोणी असेल तरी. त्यानंतर how are you. How are यूचा अर्थ होतो तुम्ही कसे आहात, आपण कसे आहात. एखाद्याला विचारायचं असेल तर तुम्ही कसे आहात, तेव्हा आपण इंग्लिशमध्ये बोललो पाहिजे excuse me sir, how are you, किंवा डिरेक्टली तुम्ही बोलू शकता how are you. त्याप्रमाणे तुमचं उत्तर असेल सपोज I am fine, तर सपोज त्याला सुद्धा तुम्हाला उत्तर द्यायचं असेल, त्या व्यक्तीला उत्तर द्यायचं असेल सेम ॲज you, तुमच्याप्रमाणेच मी आनंदी आहेत किंवा फाईन आहे. त्यानंतर गुड डे. गुड डेचा अर्थ होतो शुभ दिवस. एखाद्याला तुम्ही बाय बाय करत असताना have a good day अशा प्रकारे आपण बोललं पाहिजे. त्यानंतर शुभ संध्याकाळला गुड इव्हिनिंग आहेत आणि पुन्हा भेटूया यासाठी सी you again, पुन्हा भेटूया अशा प्रकारे आपण ग्रीटिंग्ज वापरू शकतो. आजच्या ह्या पहिल्या प्रकरणामध्ये, आजच्या पहिल्या लेसनमध्ये आपण अशा प्रकारे ग्रीटिंग्स कशा प्रकारे वापरायचे आणि खास करून विविध प्रकारचे ग्रीटिंग्स आपण पुढच्या पण लेसनमध्ये वापरणार आहोत आणि अभ्यासणार आहोत. सो अशाच प्रकारच्या व्हिडिओला लाईक करण्यासाठी आणि खास करून बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, #TheSolutionGuruji. And one thing is that I hope so you enjoy this lecture and video also. In future you get good English lesson also. And one thing is that do subscribe our channel. Thank you. Have a good day.